MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय मल्हार विद्यालयात योग दिन साजरा. जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या विद्यालयामध्ये आज शुक्रवार 21 जून 2024 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयातील इयत्ता 8वी ते 10वीतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक, स्टाफ, कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते. विद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगाचे मानवी जीवनातील महत्त्व, जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन कधी सुरू झाला, तसेच वेगवेगळे योगासन, प्राणायाम घेऊन संकल्प प्रार्थना करण्यात आली. सकाळच्या प्रसन्न व आल्हाददायक वातावरणात विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये योगाचे प्रशिक्षण घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.